Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत. शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. वाजले संध्याकाळचे वाजलेत बघा, 6:45 झालेले आहेत. आता मी घरी येऊन देवापुढे दिवा बिवा लावलेला आहे, उदबत्ती लावलेली आहे. आणि आज मी माझ्या दोन्ही मुलींना जावईला बोलवले आहे पावभाजी खायला. पावभाजीचा आज बेत आहे. हे बघा इकडे लावले कुकरमध्ये बटाटे. आणि आज मिस्टर नाहीत घरी, ते गावाला गेलेले आहेत. म्हटलं चला आज पोरींना, म्हटलं नेहमी नेहमी पोळी भाजी पोळी भाजीचा कंटाळा येतो, म्हटलं चला करूया पावभाजी आणि बोलूया दोन्ही मुलींना. म्हणून मग म्हटलं चला आता हे बघा लागली मी आता पावभाजी करायला. पावभाजी सामान काढते आणि वाटाणा, हे बघा वाटाणा सोलते. बटाटे तर लावलेले आहेत, टमॅटो, कांदा, फ्लावर, हे बघा फ्लावर, ढोबळी मिरची. मिरची काय जास्त घालणार नाही, ॲसिडिटी होती मिरचीने. तर चला आता बघूया काय काय सामान आहे, तसं तसं करते मी. आता दाखवतेच तुम्हाला मी कशी करते. आणि आज माझी छोटी मुलगी आलेली आहे घरी, आतमध्ये कामाला बसलेली आहे, दाखवते थांबा. पहा बसलेली आहे. तिचे कॉल बिल झालेलं झालं दिवसभर तिला, आज दिवसभर तिचं काही काम झालेलं नाही आहे. आज गेली होती पार्लरमध्ये ती, त्याच्यामुळे तिचं काम झालेलं नाही आहे. तर तिला म्हटलं तू आतमध्ये बस बेडरूममध्ये कामाला आणि मी करते इकडे. तरी ती म्हणत होती मी तुला मदत करते मदत करते. काय करायचं एवढं मदत. चला इकडं आलाय विरांश आमच्या.
अच्छा.
बघा का विरांशाला मऊ मऊ करतोय विरांश, मऊ मऊ मऊ.
अरे देवा, नेमकं मी इथं आले.
कोण तू गेली नाही का आता?
अगं बंद होतं दार.
अरे बापरे, तेव्हा माझी छोटी आली, हे मोठी आली, छोटी नाही मोठी आली.
मला वाटलं इथं चावरड. हॅलो.
ओ, ओ काय पाहिजे?
हो मी हो का नाही, मी आता खाली आले होते.
चावी देऊ.
मला वाटलं नाही का काय, आज काहीतरी दार असं बाहेरचं बंद दिसलं म्हणून मी आले खाली. हो का?
कसं बोलतो, दुसरी चावी दे.
हो, अच्छा अच्छा, हा हा.
सगळं बोलायला लागले ग, खूप बोलायला लागले, इतकं बोलतंय इतकं बोलतंय पिलुडी आमच्या. नवी ए मनू मनू मनू, ए हळूहळू लागेल लागेल.
मी मोबाईल मोबाईल दे तुझा.
आता विरांश कुठं चालला?
अरे आमचा फोन फोन बिन आला तर काय करते मग?
विरांश बघा आमच्या चालला. विरांश बोरनाण्याला चालला आता. बोरनाणं आहे त्यांच्या बिल्डिंगमध्ये.
फोन येईल ग भाऊ आमचा. ऐकलं का विराज? हॅलो, हे बघा.
अगो बाई विरांश मोबाईल बघा.
हॅलो, फोनवर बोला. काय रे बेटा, कोणाशी बोलतो?
हां कोणाशी बोलतो? येतोच आहे म्हणा, बोरनाण्याला येतोच आहे.
येतो येतो म्हणा, येतो.
ओनली 5 मिनिट्स म्हण. हो Only 5 minutes.
Wait म्हणा, wait.
I wait, wait, I will come म्हण, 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 म्हण ना, I will come. हां, नो टेन्शन म्हणा, नो टेन्शन. हां, हाय कर, हाय कर, हाय कर.
टम टम टम.
जावा, जाऊन या. विरांशला आणि माझ्या सासूबाईंना करते मी डाळ तांदळाची खिचडी करते आणि मस्तपैकी बघा हिरवीगार अशी खिचडी. तर कोथिंबीर, लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि जिरे हे घातलेलं आहे. आलं नाही घालत, असं घातलेलं आहे. तर छानपैकी डाळ तांदळाची म्हणजे मुगाची डाळ आणि तांदूळ घेणार आहे, इंद्रायणी तांदूळ. अशी खिचडी मस्तपैकी खिचडी करणार आहे मऊसूत सासूबाईंना पण आणि विरांशला. हे बघा, डाळ आणि तांदूळ घेतलेले मी, थोडी मुगाची डाळ म्हणजे बरोबरीनेच घेतलेली आहे. हो ग राजा, हो विरांशला इथंच करायला लागले, डाळ तांदळाची खिचडी करते बाळा, करायला लागले ना. हे बघा, हिरवी डाळ तांदळाची खिचडी टाकलेली आहे माझ्या सासूबाईंसाठी आणि विरांशसाठी. चला तर मग आता बघा, आता कट्ट्यावर पसारा आहे सगळ्या भाज्यांचाच, कोथिंबीर आहे काढलेली, हिरवी मिरची आहे, सगळं. हे बघा, अशा प्रकारे हिरवी खिचडी टाकलेली आहे डाळ तांदळाची. म्हणजे दोन्ही मुली घरी आल्या ना खूप आनंद होतो. <laughs> कधीतरी असा योग येतो म्हणजे लेकरं दोन्ही येणं, कारण का कामाच्या व्यापातनं ना हो वेळच नाही मिळत लेकरांना. असं वाटतं कधीतरी आपल्या हातचं काहीतरी खायला घालावं, म्हणून म्हणलं चला आज आहे वेळ, लेकरं पण दमतात, चला आपण केलं तरच मग पोरांना तसे राहायला येत नाही, राहणं काही होत नाही मुलांचं आता लग्न झाल्यावर. त्याच्यामुळे म्हटलं चला निदान खायला तर करूया, म्हणून मी हा खटाटोप केलेला आहे. आता मी बटाटे काढले बघा, सगळे बटाटे काढले. आता गरम गार पाणी घालते थोडं, म्हणजे कसं. आणि बघा हे फ्लावर, ढोबळी मिरची, टमॅटो हे सगळं आता उकडून घेते बघा. हे सगळं एका भांड्यामध्ये टाकून उकडून घेणार आहे. हे बघा, हे बघा केसांचं आज कसं केसांचं केलं आहे बघा, हे छान दिसत, मस्त दिसते.
गोरी आहे मी, विरांश गोरी.
<laughs> आणि बघा मदत करते दोन्ही मुली माझ्या ना, आले की मदत करतातच. किती तिला, हिला तर किती सांगा नको करू, पण ही करतेच मदत. काय बडबड चालली आमच्या सासूबाईंची, कोणाशो काय <laughs> बडबड. आज धनू नाही तर तू थांब, आज हे नाही तर माझ्या छोटीच्या मागे लागलेत सासूबाई, तू इथे राहा, तू इथे राहा, तू इथे राहा. यावेळेस इकडे पावभाजी खाऊन एवढी राहिलेली बघा आता.
आले.
हे बघा, सगळ्यांनी पावभाजी खाल्लेली आहे. आता मी बसते. मी विरांशला सांभाळले, कारण का ना तो अजिबात खाऊ देत नाही, त्याला बाहेर खेळवत होते. अरे असू दे. कशी कशी वाटली? जाऊ दे, कशी वाटली? चांगली आली. हे बघा, इकडे दिसते का? नको थांब, मी पाव गरम करते. बस कर. चला या सगळेजण पावभाजी खायला. आता विरांश आमचं बघ दाखवतो ते बघ कसं चाललंय इकडे, हात धुणं, दंगामस्ती करणं. हे बघ, हो पोरी जाऊन येतात. हे बघा, माझ्यासाठी पाव कसं ठेवलेलं आहे. हे पहा, इकडे भाजी आहे, इकडे पाव. आता मी खाईन, सगळ्यांचं झालेलं आहे. आता मी एकटीच राहिली आहे. चला बघते आता मी खाऊन. आणि इकडे बघा चाललेत माझे दोघी लेकी आणि आतमध्ये जावई बसलेले आहेत काम करत. छोटं जावई, त्याचं आज दिवसभर काम झालं नाही, त्याचं काम राहिलेलं आहे म्हणून आतमध्ये बसलेत. हे बघा, मी आता खाते पावभाजी. या सगळेजण भाजी खायला. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.